मित्रांनो नमस्कार, KADAM AGRO फार्म सातारामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, ही पाठीमागे दिसते बघा, ही तुतीच्या कांड्या आहेत. अं, तर तुतीची अशी कांडी काढली जाते. या कांड्या आता काढून आपल्याला एका ठिकाणी पार्सलला पाठवायच्या आहेत. तर मित्रांनो, अशा क्वालिटीची तुती ही आपण अं, काढून देत असतो, लोकांपावतर पोचवत असतो. चांगल्या प्रकारे पॅकिंग करून दिलं जातं. असं डोळं वगैरे येतात तिला. आणि ही तुती अशी सरळ लावायची, म्हणजे चांगलं अं, जेवढी रवल तेवढी रवायची, म्हणजे इथवर रवली तरी चालते, अर्ध जिथं बोट आहेत माझ्या तेवढी. मग ती चांगल्या प्रकारे फुटून येते आणि एकदा लावली की पाच सहा वर्ष कटकट नाही, जे सात आठ दहा वर्ष पण चालते. विवन तुती आहे, पाला जास्त असतो, खायला चांगले असते जनावर रोबत खात्यात. मोठी जनावर सुद्धा याचा पाला जर तुम्ही घातला तरी खात्यात. तर मित्रांनो, अशा प्रकारचे तुतीचं बियाणं आपण पाठवत आहे एस टीच्या पार्सलद्वारे किंवा इतर बऱ्याच सोयी आहेत पार्सलच्या, त्या सोयीनं आपण हे पाठवत असतो. तर मित्रांनो बघू शकताय, अं, तुम्हाला तुती पण दिसत असेल पाठीमागं, इकडं पलीकडं पुढं सगळे विवनच आहे, मोठ्या पाण्यात तुती उपलब्ध आहे. तर मित्रांनो, कुणाला जर नक्की लागणार असेल तर संपर्क करा. नंबर आहे double eight zero five eight nine two eight nine two या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. फक्त याला प्रक्रिया करायची, याला बुरशीनाशकमध्ये भिजत घालायचं. भिजत घातल्याच्या नंतर तुम्हाला ती हे होणार आहे, म्हणजे त्याला चांगला फुटवा वगैरे येतो, इतर काय रोग जे असतात ते लागत नाहीत. तर ही गोष्ट त्याला दोन तीन ट्रीटमेंट करून तुम्ही याची हे करायचं. तर ही पोत्यामध्ये भरून ही आपल्याला जवळच पाठवायचे, काय लांब नाही, तर ती जाणार आहे, एक दिवसात पोचल. तर मित्रांनो, अशा क्वालिटीचं बियाणं आहे, नक्की संपर्क करा.